आपण बघतो की मुलं जी आहेत ती Engineering म्हणजे एक क्रीम क्लास, क्रीम मुलं किंवा अतिशय हुशार मुलं, अशा एका प्रकारचा या Engineering ला ग्लॅमर प्राप्त झालेलं आहे. पण फॉर्म भरताना बऱ्याचदा मुलांच्या अनेक प्रकारच्या चुका होतात. तर काय चुका होतात आणि त्या कशा टाळता येऊ शकतील, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार आणि thank you मला इन्व्हाइट केल्याबद्दल. तर Engineering ऍडमिशन्स हे जेवढं प्रत्येकाने टेन्शन घेतलेलं आहे की खूप मोठी गोष्ट आहे किंवा खूपच मोठं काम आहे, तसं रियालिटीमध्ये नाही. कारण आता Engineering प्रोसेस एवढी व्यवस्थित झालेली आहे की इंटरनेटमुळं किंवा बऱ्याच गोष्टीमुळं तुम्ही तुमच्या घरी बसून किंवा तुमच्या गावी थांबून पण Engineering ची कंप्लीट प्रोसिजर करू शकता. फक्त काळजी काय घ्यायची आहे की माहिती असायला पाहिजे कोणत्या दिवसापासून Engineering ची प्रोसेस सुरू होते आणि एक्झॅक्टली ज्या काही डेट्स असतात ते आपल्याला फॉलो करायचे. तर ज्या विद्यार्थ्यांना Engineering ला admission घ्यायचं आहे त्यांनी फर्स्ट काय करायला पाहिजे की ही प्रोसेस CET Maharashtra, CET sale महाराष्ट्राचा CETचा रिझल्ट लागल्याशिवाय सुरू होणार नाही. आणि साधारणतः आता 12 जूनला रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा Engineering Admission बद्दल नोटिफिकेशन निघतं आणि त्या नोटिफिकेशन मध्ये प्रत्येक डेट सांगितलेली असते आणि या डेटचा व्यवस्थित वापर विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे. आणि काय होतं की फॉर्म कधी भरायचा, त्याची स्क्रुटनी कधी करून घ्यायची, स्क्रुटनी नंतर काही जर प्रॉब्लेम झाले तर कसे सॉल्व्ह करायचे, आणि यासाठी महाराष्ट्रभर स्पेशल Engineering Admission साठी बऱ्याच Engineering कॉलेजेसला स्क्रुटनी सेंटर्स किंवा CET सेलचे गायडन्स सेंटर्स असतात, तर तिथे आपण डायरेक्टली जाऊ शकतो आणि स्क्रुटनी किंवा कम्प्लिटली फॉर्म भरताना काही अडचणी असेल तर तिथं तज्ज्ञ प्राध्यापक असतात. तर ही माहिती विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे. विनाकारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतंय की मी आता काय ऐकतोय बऱ्याच पॅरेंट्सकडनं किंवा विद्यार्थ्याकडनं की Engineering Admission साठी डायरेक्टली काउन्सिलर गाठणं, एका बाजूला महाराष्ट्र शासन किंवा CET sale Maharashtra या बऱ्याच उपाययोजना असे करतात की ही प्रोसेस सुलभ व्हायला पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्यांना इझिली admission करता यायला पाहिजे. आणि त्या अगेन्स्ट जर तुम्ही जे तज्ज्ञ नाहीत त्यांच्या थ्रू एकाच व्यक्ती थ्रू बरेच हजारो विद्यार्थी गायडन्ससाठी जातात आणि ते कसं एवढ्या विद्यार्थ्यांना गायडन्स करू शकणार, हा खूप मोठी गोष्ट आहे. तर यापेक्षा या नोटिफिकेशनवरती लक्ष केंद्रित करायचं आणि त्या डेट्स फॉलो करायच्या. आणि तिथं काही जर अडचण असेल तर आपलं नियरेस्ट जे admission सेंटर आहे तिथे तुम्ही जा, डायरेक्टली अथॉरिटीशी बोला आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. त्यामुळं मला वाटत नाही की इंजिनिअरिंगचे ऍडमिशन्स खूप अवघड आहे. आणि एक वेळ फॉर्म तुम्ही भरला इंजिनिअरिंगचा की त्यानंतर काही दिवस दिले जातात, काही जर मिस्टेक असेल तर ते पण एडिट करता येतात. आणि ते झाल्यानंतर एक मेरिट लिस्ट लागते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागते. ते बघितल्यानंतरही जर काही त्रुटी असेल तर ती करेक्टेड मेरिट लिस्ट लागते. आणि ज्यावेळेस आपल्याला करेक्टेड मेरिट लिस्ट येते त्यावेळेस खरंच अंदाज लागतो की आपला मेरिट नंबर काय आहे. आणि समजा एक 1.5 लाख विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगसाठी admission घेण्यासाठी इच्छुक आहेत, तर त्या 1.5 लाख विद्यार्थ्यांमध्ये आपलं मेरिट कुठे आहे आणि ते मेरिट बघितल्यानंतर पुढच्या गोष्टी कोणतं कॉलेज निवडायचं किंवा काय करायचं याबद्दल तुम्ही अंदाज बांधू शकता. तर मग हा
म्हणजे समजा फॉर्म भरताना जर एखादी त्रुटी झाली किंवा एखादी चूक झाली तर ती चूक आपल्याला नंतरच्या काळात भरून काढता येते का?
हा हा 100% भरता येतो. त्यासाठी वेळ दिलेला असतो, नोटिफिकेशन मध्येच वेळ दिलेला असतो, एडिट करता येतं. तुम्ही त्या सेंटरला जाऊन, नियरेस्ट सेंटरला जाऊन ती चूक करेक्ट करता येते. आणि मेरिट नंबर आल्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की त्यानंतर मी तर सांगेन की त्या मेरिट नंतर तुम्ही सर्वे सुरू करा की आपला नंबर कुठे लागू शकतो. आणि समजा काही विद्यार्थ्यांना एक एक्झाम्पल घ्या की पुण्यामध्ये यायचं आहे, तर पुण्यामध्ये येण्यासाठी टॉपचे किती कॉलेजेस आहेत आणि त्या कॉलेजेसमध्ये खरंच आपला नंबर लागतो का, या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आणि टॉप कॉलेजेसमध्ये टॉप 10 मध्ये आपला नंबर लागत नाही, तर त्यानंतरचे नेक्स्ट 10 कॉलेजेस अशा पद्धतीने आपण जायला पाहिजे. आणि बरेच जण विचारतील की हे टॉप 10 कॉलेजेस कोणते, तर यासाठी
ते न्यूज मी प्रश्नाकडे येणारच होते की त्याची लिस्ट कुठे असते? <laughs>
तुम्ही जर का टॉप कॉलेजेसची जर लिस्ट काढला तर प्रत्येक जण सर्वे करणारा वेगवेगळी लिस्ट मिळेल तुम्हाला त्यांच्या सर्वेनुसार. तर त्यापेक्षा माझा आता admission मधला अनुभव आणि इंजिनिअरिंग मध्ये एवढे वर्ष काढल्यामुळं मी सगळ्यात फेअर वे सांगेन की सीईटी सेल महाराष्ट्रावरतीच मागच्या वेळेस मागच्या वर्षीचे 1 किंवा 2 वर्षाचे कट ऑफ्स असतात आणि ते कट ऑफ्स पण सगळे बघू शकत नाही तुम्ही. तर एक खूप सिंपल वे सांगतो मी.
कम्प्युटर Engineering हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक कॉलेजमध्ये आहे. तर मागच्या वर्षीचा कम्प्युटर इंजिनिअरिंगचा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ बघायचा. म्हणजे एका प्लॅटफॉर्मवरती येता तुम्ही, ऑलमोस्ट सगळेच कॉलेजेस कव्हर होतात आणि त्या कट ऑफनुसार तुम्ही लिस्ट करायची. आणि तिथं एक थोडा मायनर चेंज असू शकतो, कारण एखाद्या कॉलेजचा इंटेक जर 300 असेल आणि दुसऱ्या कॉलेजचा इंटेक जर 60च असेल तर इथं थोडंफार मिसमॅच होण्याची शक्यता असते, पण आपल्याला बऱ्यापैकी करेक्ट इन्फॉर्मेशन मिळते. तर या पद्धतीनं टॉपचे कॉलेजेस ठरवायचे आणि तिथं प्रयत्न करायचा.